नमस्कार, मी नवी स्टोरी घेऊन येत आहे, माझं गाव. अपने गाव की गलियों में चले हम, बचपन की यादों में खोया है मन. गाव खरंच किती मस्त असतं ना. गावची सकाळ किती मस्त प्रसन्न असते. पक्ष्यांची किलकिल, गाय म्हैस यांच्या गळ्यातील घंट्यांचा आवाज, घरातील देवासमोर घंट्यांचा आवाज, अगरबत्तीचा सुवास, दारासमोर शेणाने सारवलेलं अंगण, त्यावर रांगोळी, तुळशीजवळ अगरबत्ती लावलेली. त्यानंतर बायका घरातील काम करून शेतात जातात. शेतात पण त्यांना काम असतं, पेरणी, कापणी, पावसाची वाट बघणं, पाऊस आल्यावर त्यांचे कामं वाढतात. माणसांचं पण तसंच आहे हो. जनावरांसाठी गवत, अजून बरंच बरंच काही काम असतं. वखरणं, नांगरणं, रोपांना पाणी देणं. काम करून घरी आल्यावर चहा पिऊन झाला, गावात एक फेरफटका मारून यायचं, हे माणसांचं काम. बायका संध्याकाळच्या जेवणाचं बघतात. जेवण बनवून झालं की बाहेर बसतात. गावाकडे खूप अशी जागा असते, घरासमोर मोठं अंगण असतं, त्यात मुलं खेळत असतात. लंगडी, लपाछपी, दोरीच्या उड्या, बॉल, क्रिकेट, तळ्यात मळ्यात असे बरेच खेळ असतात, ते मुलं खेळत असतात. बायकांच्या गप्पा हो, त्या काही संपतच नाहीत. इकडचं तिकडचं त्यांना सगळ्या खबरी असतात. आणि गावाकडची त्यात भाषा ती तर खूपच छान. काय माले, तुला माहिती पडलं का? काय हो ताई? त्या शितलीचं लग्न ठरलं, लय मालदार हाय म्हणे ते लोक. त्या शितलीच्या बापाने पण लय सोनं घातलं हाय म्हणे. लय सोनं घातलं हाय म्हणे. हा हो, मी पण ऐकलं ते. त्या शिरप्याची पोर पळून गेली माय. काय पोरी असता, मायबापाचं काही विचारच करत नाही माय. त्या नल्याची सून कशी मारते भांडते माय, काय सांगू तुला. रोज घरामध्ये वाद असतो. आणि तो नऱ्या किती दारू पितो, रोज बायकोला मारतो माय. लय जीव जातो, पण काय करू, आपण बोलायला जायचं आणि त्या पोरीच्या जीवाला घोर व्हायचा, म्हणून आपलं आपलं गप्प बसायचं. लय वावरात काम आहे, खूप काम आहे बाई. बाजारात गेली होती. काय माय भाव वाढलेत भाजीचे. पोरांना खायला खाऊ आणू, त्या मुरमुरेवालीने बी भाव सोडेना माय, तरी आणलं एक मापटं मुरमुऱ्याचं. चल माय, आता माझ्या सम्याचा बाप येईल, त्याला आलं की लगेच खायला लागतं. हो माय, मी पण आता देवपूजा करते, परीचे बाबा पण येतील. संध्याकाळी सगळ्यांच्या दाराजवळ दिवा असतो. सगळ्यांचं लवकर जेवण होतं, घरीच असतात ना. जेवण झालं, थोडा वेळ बाहेर अंगणात वट्यावर बसतात, तेवढंच मुलांना खेळायला मिळतं. गावातलं निसर्ग खूपच बघण्यासारखं असतं. हिरवी झाडं, शेतामध्ये खूप छान खूप छान अजून एक, गावाकडे ना लाल परी बस हो, खूप मजा येते त्यामध्ये. तुम्ही बसलात का कधी? त्यांचे सण पण मस्त असतात. बैलपोळाला तर बैलांना खूप छान तयार करतात. त्यांना पुरणपोळीचं नैवेद्य असतं जेवण म्हणून. बायका पण खूप मन लावून सगळे सण साजरे करतात. गावची मजाच खूप छान असते. शेतामध्ये विहिरीजवळ बसायला खूप मजा येते. मोठे मोठे वडाचे झाड असतात, त्यांना मोठमोठ्या पारंब्या असतात, त्याला लटकून झोका खेळायला खूप मजा येते. गावाकडे बैलगाडीवर बसायलाही खूप मजा येते. गावाला झाडांना झोके बांधतात, त्यावर खूप मोठे मोठे झोके घेतात आणि पिंगा घालतात, गाणी गातात, उंच उंच झोका घेतात. बायका, मुली, त्यांना झोका द्यायला त्यांचे भाऊ येतात. गावाकडे खूप प्रसन्न वातावरण असतं. गावाकडचं निसर्ग खूप छान असतं. हिरवी झाडं, फुलं झाडं खूप छान असतात. हवेवरती डुलताना खूप छान दिसतात. निवांत शांतता आणि तणावमुक्त आयुष्य गावाकडे जगायला मिळतं. हाच देशाचा पाया आहे. खिशात पैसा नसला तरीही कोणीही उपाशी राहणार नाही, हा विश्वास लोकांना वाटतो. हीच गावाची ताकद आहे. Thank you.